नमस्कार मैत्रिणींनो, आज मी दालचा बनवणार आहे. त्यासाठी इथे चारही डाळी घेतलेल्या आहेत. मसूर, मूग, हरभरा आणि तूर, चार डाळी घेतलेल्या आहेत. आपल्याला दालचा बनवायचा आहे. चला तर आता डाळी मी स्वच्छ धुवून घेतीये. आता आपण या कढईमध्ये डाळी शिजण्यासाठी टाकणार आहोत. त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि डाळी शिजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आपल्याला खूप गाळ करून घ्यायच्या आहेत ह्या डाळी. आणि इथे मी भोपळा आणि 2 बटाटे घेतलेले आहेत, ते पण कापून घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत. चला तर आता त्या डाळीमध्ये आपण हे टाकून देऊया. डाळी शिजत आलेल्या आहेत अर्ध्या आणि भोपळ्याला आणि बटाट्याला काय जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी अर्ध्या शिजलेल्या डाळीमध्ये हे टाकून दिलेलं आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. चला तर आता इथे मी मटण आणलेलं आहे. मटणाचा दालचा बनवायचा आहे आपल्याला. आता मटण आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चला तर आपलं मटण धुवून झालेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून घेतीये आणि ते चांगलं मिक्स करतीये. आता हे मटण मी कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहे, पाणी आटून घेणार आहे. चला तर आता कुकरमध्ये मी मटण टाकून दिलेलं आहे. आपल्याला पाणी आटून घ्यायचं आहे. चला तर आता इथे मी भाज्या आणलेल्या आहेत, पालक आणि आंबट चुका. पालक आपल्याला अर्धीच घ्यायची आहे आणि आंबट चुका सर्व घ्यायचं आहे. कापून झालेला आहे. चला तर आता त्या डाळीमध्ये आपण शिजायला टाकणार आहोत. म्हणजे हे सर्व आपल्याला चांगलं एकदम गाळ शिजून घ्यायचं आहे. चला तर इथे खडे मसाले घेतलेले आहेत. ढोबळी मिरची सुकलेली आहे, बॅडगी मिरची आहे, तेजपत्ता आहे आणि इथे खडे मसाले, इथे अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. 4 ते 5 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 4 ते 5 कांदा घेतलेला आहे. चला तर आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊया.
आणि सर्व खडे मसाले आपण त्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. ही दालच्याची खासियत आहे. खडे मसाल्याने खूप छान स्वाद येतो आणि खायला खूप रुचकर लागतं दालचा. चला तर छानसं परतून घेऊया खडे मसाले ते सर्व. आता इथे मी कांदा टाकून दिलेला आहे. कांदा पण छानसा ब्राऊन कलरवर शिजून घ्यायचा आहे आपल्याला, फ्राय करून घ्यायचा आहे. इथे लसूण आणि अद्रक टाकून दिलेलं आहे मी ठेचलेलं आणि लगेच टोमॅटो टाकून दिलेला आहे. इकडे मटण पण शिजत आलेलं आहे. आता टोमॅटो कांदा ते छानसं आपण परतून घेतलेलं आहे. इथे लाल तिखट टाकूया, धने पावडर टाकूया, गरम मसाला टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया आणि एकदम छानसं परतून घेऊया. चला तर आता मटण टाकून दिलेलं आहे आपण त्यामध्ये. ते पण 1 मिनिट आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे. आता ह्या डाळी शिजवलेल्या पालक, आंबट चुका, भोपळा हे सर्व आपण यामध्ये टाकून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता छानसं उकळतंय आपलं दालचा. आता इथे मी गरम पाणी करून घेतले होतं, ते गरम पाणी त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता 5 मिनिटे आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. मस्त झालेला आहे आपला दालचा. तुम्हाला जर माझे दालच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, तुम्ही दालचा बनवून खा.